नमस्कार मित्रांनो, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो पुन्हा पुन्हा एकदा तुमचं एन एस व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो खूप दिवसानंतरला माझा ब्लॉग येत आहे. तर मित्रांनो त्याचं काही वेगळं कारण होतं. तर आता मी हा माझा खूप दिवसानंतरचा पहिला मान्सून सीझनचा पहिला ब्लॉग आहे. तर मित्रांनो खूप सारं प्रेम देत राहा. आणि आजचा या या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहोत रायगडला, रायगड किल्ल्यावरती. तर खूप दिवस माझी मी माणगावात असून सुद्धा माझी दुसरीच फेरी आहे रायगडला. तर मित्रांनो आता आपण तुम्हाला सांगणार आहे मी कसं कसं जाणार आहे ते. तर आज शनिवार आहे. शनिवारी रात्री दादरवरून तुतारी म्हणून ट्रेन आहे जी मडगावला जाते, सावंतवाडीला जाते. तर तिच्याने आम्ही माणगाव या ठिकाणी उतरणार आहोत आणि माणगावमधून आम्ही रायगड फोर्टपर्यंत गाडी केलेली आहे, तिथपर्यंत जाणार आहोत आणि तिथून नंतर मग गड किल्ले किल्ला चढण्यासाठी चालू होणार आहोत. तर मित्रांनो ट्रॅव्हलिंगमध्ये पण आपण खूप भेटू. आपले मित्र येणार आहेत आता इकडून विरारवरून, तर त्यांची ओळख तुम्हाला करून देईन. ते मागच्या ब्लॉगमध्ये पण आहेत, ओळखत असालच तुम्ही थोडेफार. तर मित्रांनो आता भेटूया आपण डायरेक्ट दादरला. धन्यवाद. सो मित्रांनो आपण आता आहोत दादर स्टेशनला. तर गर्दी पण खूप आहे, तुम्ही पाहू शकता इकडे गर्दी. आम्ही लाईनीमध्ये उभा आहोत आता. तर दादर स्टेशनला आता मित्रांनो मला गाड्या भेटला आता, बाकी मुले येत आहेत. तर भेटूया आपण सर्वांना आता. धन्यवाद. तर मित्रांनो आमची आता ट्रेन दादर इथून सुटली आहे. आलो क्या राती कोण आलं बघा. हा मित्रांनो आपण आता रोया रोयाला गाडी क्रॉसिंगला थांबली आहे. तर बघू शकता हर्षद आहे आणि आपली public, meet to my public. So मित्रांनो आम्ही आता माणगावला उतरलो आहे आणि आता खूप पाऊस आहे इकडे, खूप म्हणजे हिसाबाच्या बाहेर पाऊस चालू झाला आहे. तर आता आम्ही माणगावला उतरलोय, आता माणगावला थांबणार आहे आम्ही आमची गाडी येईपर्यंत. तर पाहूया आपण आता.
बबली ही ताई आहे आणि हे आहेत ऋतिक, यश आणि तुषार आणि आहे छोटा डॉन, मागच्या वेळीचा गड चढलेली करून देतो. तर हा आमचा रील्समॅन आहे तो हर्षद.
पहिल्यांदा काय ऐकायचं? करू दे.
पुणे.
आम्हाला दिसणार नाही.
Good morning.
Good morning everyone.
चालेल, नंतर का बघू शकता इकडे तुम्ही सर्व जादू बनलेले आहेत.
पॅटर्न पॅटर्न नाही भेटत.
दाखवत आहे मित्रांनो.
इथून घ्यायचं, तिथून तिकडे गेला. अरे ट्रान्सपरंट पाहिजे होतं ना.
अ, तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत रायगडच्या पायथ्याशी. आता आम्ही चाललो आहोत, अ, थोडा नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही चाललो आहोत अ, रायगड अ, इथून अ, पायऱ्या चढतात तिकडून चाललो आहोत. तर माझ्यासोबत आहेत भावेश आणि ऋतिक. तर पाहू शकता आपण.
निकाल जाएंगे. पाच किलो हातात बसून. कॅमेऱ्यातून काढ, फोटो गाडी
बांड्या थांबले, बांड्या कुठे थांबले?
तर मित्रांनो, पाऊस जास्त असल्या कारणाने मला काही शॉर्ट्स दाखवता आले तरी मग मी तो थोडे थोडे शॉर्ट दाखवलेत. बघू शकता किती दम लागले मला. तर आता आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त किल्ल्याच्या पायऱ्या चढल्या आहेत, तरी आमची पब्लिक पाहू शकता तुम्ही. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार,
साखर शिवबाच डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
तुझ्या
थोडं माझाच फोन काढायला लागेल मला.
फोटो काढ ना हर्षद.
भिजला तर भिजला आता मला.
फोटो काढ.
मला माझाच फोन काढायला लागेल.
आले पावरे आपले.
पुढे
चल.
तो वाईट.
माझ्याकडे होता पण मी बोलली. ओ माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाच नाव र, ओ माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाच नाव र.
तर मित्रांनो, आपण आता रायगडवरती पोहोचलो आहे. श्रीमान रायगड, स्वर्ग बोलतात तो हाच. तर मित्रांनो, प्रत्यक्षात मला स्वर्ग अनुभवायला मिळतंय. तर पाहू शकता, चहू बाजूने होती किल्ल्याला तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवतीभोवती, किल्ल्याच्या अवतीभोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे.
हर्षद.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. मित्रांनो, या गाण्यामध्ये जसं म्हटलेलं आहे, खरंच शत्रूला खरंच आक्रमण करण्याची खरं आत्ता पण संधी नाही. कोण कोणताही शत्रू येऊ दे तरी त्याला आत्ता पण संधी नाही, एवढी त्या काळची परिस्थिती असेल. तर मित्रांनो, एकदा तरी रायगडला भेट द्या. श्रीमान रायगड.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
नम पार्वती पते.
हर हर महादेव.
महादेव.
रायगडावरती केलेली बांधकामं तुम्हाला वर्षानुवर्ष जशी तशी पाहण्यासाठी मिळतील. अहो राज, या रायगडावर खाली जाईल पाण्याची लाट, खालून गडावरती वारा, मावळा चढून येऊ शकत नाही किंवा उतरून जाऊ शकत नाही. अशी रायगडाची कामं आणि बेलाख आणि बुलंद केलेली आहे. बक्षीस तुम्हाला काही नको. महाराज म्हणाले, अहो हिरोजी पैसे मागा, दहा गावाची वतनदारी, सोनं नाणं काय हवं ते देऊ. पण ते हिरोजी काय म्हणाले, ते महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या समोर नगारखाना बांधलेला आहे आणि त्या नगारखान्याच्या तिथं एक दगड बसवण्याची मला फक्त परवानगी द्या. महाराज, त्या दगडावरती नाव लिहिलं आहे, ती फक्त तिथं बसवण्याची परवानगी द्या. महाराज म्हणाले की इथे तुम्ही हा दगड का मागत आहेत? अहो खाली एवढा मोठा महादरवाजा आहे, येता जाता लोक पाहू शकतील की हिरोजीने रायगड बांधला. पण महाराज म्हणाले, असे म्हणाल्याच्या नंतर हिरोजी म्हणाले की राजा मला तसं काही नको, त्या मंदिराच्या समोर का की त्या महादेवाच्या मंदिरात तुम्ही रोज दर्शनासाठी येणार जाणार आणि जाता येता वेळी तुमच्या पायाची धूळ आमच्या पाठीला स्पर्श झाली पाहिजे, तेवढंच आम्हाला बक्षीस पाहिजे, काय नको. महाराजांनी कडकडून मिठी मारली, वा हिरोजी, अहो तुमच्यासारखी लोक लाभली आणि स्वराज्य निर्माण झालं. असं सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाठी रायगडावर हे बघा, ही शेवटला तुम्ही पाहण्यासाठी जाणारच बघा. आज रायगडावरती आलात, दोन हजार तीनशे साठ पायऱ्या चढून. दादा, जीवनात आलेल्या जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने आणि प्रत्येक शिवभक्तांनी या रायगडाची वारी करावी. आपण जशी पंढरीची करतो तशी रायगडावरती पायी यावं, हा रायगड पाहावा, राजाच्या समाधीला नतमस्तक व्हावं, या रायगडाची माती आपल्या कपाळी लावी. का तर कविभूषण म्हटले होते, काशी की कला जाती मथुरे में मस्जिद वसती, अगर मेरे शिवबा ना पैदा होते तो सबकी सुन्नत होती, सबकी सुन्नत होती. महाराज जन्माला नसते आले तर हा हिंदू धर्म.
अ, तर मित्रांनो, आता आपण होलीच्या मा मालावरून थोडं क्रॉ अ, पुढे गेलो आहोत. आता आपण अ, चालत आहोत ते अ, शिवकालीन अ, बाजारपेठमध्ये. तर अ, पाहू शकता तुम्ही, हा माझ्या छोटा हर्षद ला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर आता आपण बाजारपेठेतून चालत आहोत. तर यापुढे आपण आता नगरखान्याकडे चाललो आहोत. तर अ, नगरखान्याकडे अ, मित्रांनो खूप अ, दव असल्या कारणाने काही एवढं स्पष्ट दि दाखवता येत नाही आहे मला, तरी मी ट्राय करणार आहे. तर अ, भेटूया आता.
ही काय ही बाजारपेठ आता आपण उघडते.
रायगडावर आपल्याला हा वाघ्या भेटलेला आहे. वाघ्या, वाघ्या इकडे, वाघ्या,
असा सिटी मारणार.
वाघ्या. हा रायगडावरती आपल्याला वाघ्या भेटलेला आहे, बघू शकता. वाघ्या इकडे बघ, वाघ्या, वाघ्या चालला.
चालला वाघ्या. ए शीतल कुत्रा.
बाय नाही इथं काय. जा तू, जा जा जा.
जा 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 जा.
जा तू जा.
अरे जा तू काय जा.
जा तिकडे जा.
गावाला तर काय.
घेऊ ते कार्य सिद्धीस नेऊ. संयमी धाड चित्तात ठेवू. शिवाजी आपत्ती पुढे नाही चुकले. जगी हिंदवी राज्य निर्माण केले. बालाजीलाथ मारा त्वरेने. हा मार्ग चाला कड्या निश्चयाने.
गांडुळासारखे ना जगावे, बाजी तानाजीला संस्मरावे, का भीक घालू कधी संकटाला, ठोकराई तेजा क्षणाला, मनाला नसावा कधी भीती स्पर्श, जिजाऊ सुताचा जगूया आदर्श, महामंत्र आहे नव्हे शब्द साधा, त्यांच्या स्मृतीने जळे म्लेंछ बाधा, देश अवघा जयाचे अभावी, शिवाजी जपू राष्ट्रमंत्र प्रभावी, जिथे मोगरा तेथ राहे सुवास, जिथे कृष्ण तेथे जय श्रीनिवास, शिवाजी जपू मंत्रार्थ मतीने, शिवाजी तिथे माय तुळजा भवानी.
थरारक असं दृश्य पाहू शकता तुम्ही इथे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नमः पार्वती पते हर हर.
आणि पब्लिक अशी बसलेली ट्रेनची वाट बघताना पाहू शकता इथे संतापलेली एकदम. काय करू नि काय नाही.